कर्मचारी आहे आणि आमचे आधारस्तंभ वटवृक्ष sharad pawar, चंद्र पवार यांनी शासकीय कर्मचाऱ्यासाठी केंद्राप्रमाणे महागाई भत्ता, केंद्राप्रमाणे जो काही लाभ असेल तो राज्य कर्मचाऱ्यांना त्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यान हा निर्णय घेतला, तो आज तागायत आमच्यासाठी पुरून उरलेला आहे.
बर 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 बर. नमस्कार, टुडे नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपण phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा दौरा करत आहोत. आज आपण सासवड, तालुका phaltan या गावी आलेलो आहोत. विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांनी गेल्या पंधरा वर्षात या भागात किती विकास कामं केली, इथल्या समस्या अडचणी काय आहेत, आता अ, जे विरोधक आहेत त्यांच्या अ, पुढे ते महायुतीचे सचिन कांबळे पाटील आहेत, घड्याळ चिन्हावरती लढत आहेत. त्याचबरोबर अ, रासपकडून दिगंबर आगवणे हे सुद्धा अ, लढत आहेत. त्यामुळे इथली निवडणूक तिरंगी आहे. त्यामुळं अ, काय होणार हे जाणणं खूप औत्सुक्याचं आहे. आपण स्थानिकांशी संवाद साधतोय, आपण अ, phaltanच्या ग्रामीण भागात जातोय, अ, आपण phaltanच्या उत्तर भागात आहे, अ, ग्रामीण भागातील आपण लोकांशी संवाद साधतोय. त्यांना काय वाटतं की अ, लोकप्रतिनिधी इथला कसा असावा, कोण असावा, बदल घडावा की तोच आमदार पाहिजे, हे आपण त्यांना विचारणार आहोत. नमस्कार मामा.
साहेब.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव?
शिवाजी रासकर.
बर.
शिवाजी पुंडलिक रासकर.
कोण आहेत आमदार तुमचे?
आमचे दीपकराव चव्हाण.
काय काय विकास कामं आमदार साहेबांनी गेल्या पंधरा वर्षात तुमच्या भागात केली?
पाण्याच्या संदर्भात केलेले आहेत.
बर.
एम आय डी सीच्या माध्यमातून काही कामं केली, ते रस्ता ग- ग्रामीण भागात रस्त्यांची सुविधा निर्माण केलेली आहे.
बर.
टंचाईच्या काळात अ, पाण्याची कामं किंवा विहिरीची कामं किंवा जल अ, संपदाच्या संबंधाने कामं केलेली आहेत.
बर.
विकासाची बऱ्यापैकी कामं केलेली आहेत.
अजून काय इथले प्रश्न मार्गी लागेल लागले नाहीत, काय वाटतं?
अ, इथले आहेत अजून काय छोटे मोठे पाण्याचे, पोट पाण्याचे वगैरे, पोट फाट्याचे याचे विषय आहेत थोडेसे, ते बी मार्गाला लागण्याच्या मार्गावर आहेत.
आता वीस तारखेला मतदान आहे, काय वाटतं? अ, तिरंगी लढत आहे तुमच्या तालुक्यात, काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचे राष्ट्रवादीचे sharad pawar गटाचे दीपकराव चव्हाण निवडून येणार, काय अडचण नाही.
कामं केली त्यामुळे निवडून येणार.
हो, कामं केले त्यामुळे निवडून येणार. राजेंच्या मार्फत, रामराजे साहेबांच्या मार्फत, sharad pawar साहेबांच्या मार्फत दीपकराव चव्हाणांनी इथं कामं केलेली आहेत, त्यामुळे ते बिनधास्तपणाने निवडून येणार आहेत.
दीपक चव्हाणांनी कामं केलेली आहेत, ते निवडून येणार आहेत असं काका म्हणाले, तुमचं काय म्हणणं आहे?
शंभर टक्के येणार निवडून.
का बरं?
कामं केलेत त्यांनी भरपूर. चारी बाजूने बघा तुम्ही, रस्त्याची, कॅनलची कामं, परत पुलाची, आज दोन दोन कोटीचं गावात क- पुलाची कामं चालू आहेत, रस्त्याची, कुठलं सभा मंडप झालं, पाण्याची सुधारणा
बर बर.
हा, हे काय खाली.
उन्हाळ्यातली.
विरोधकांचं म्हणणं आहे की गेल्या पाच वर्षात त्यांनी जी विकास कामं केलीत ती मागील पंचवीस वर्षात सुद्धा झाली नव्हती.
नाही नाही पंधरा वर्षात कामं ही एकदम थोडीच होती, सत्ता येते ती जाती सगळे, त्यामुळे कामं जसं निधी मिळेल तसं कामं होत राहते ती. त्यात कोणाचं काही हे नसतं एवढं.
दीपक चव्हाण पुन्हा चौथ्यांदा आमदार होतील का?
शक शंकाच नाही त्यात, परत चौथ्यांदा आमदार होणारच.
शंकाच नाही म्हणते ते दादा, दीपक चव्हाण परत आमदार होणार. तुमचं काय म्हणणं?
हो, चौथ्यांदा ते आमदार होणार, कारण काम चांगले त्याच्यामुळे त्यांना चौथ्यांदा ते चान्स त्यांना मिळणारच.
काय काम केलं
काम म्हणजे तो विकास अं, आता आपण बघतोय सर्व ही समोरची मंदिरं, ही ग्रामपंचायतची टोटल मंदिरं, रोडची कामं. आता सात रोड आहेत गाव सासवडला, सात रोड सगळे डांबरीकरण आहेत.
इथल्या? अजून काय अडचणी आहेत त्या सुटल्या पाहिजेत असं वाटतं?
अडचणी माझ्या हिशोबाने नव्वद टक्के तर अडचणी सुटल्या, तर काय बाकी तर काम चालूच आहे ते, म्हणजे असे काय अडचणी तर नाहीत.
शेतीचा पाण्याचा प्रश्न कसा आहे इकडे?
शेतीचा पाण्याचा प्रश्न महाराज रामराजे साहेबांनी आमचा सोडवलेला आहे, बऱ्यापैकी सोडवलाय. कारण दोन दोन बलकवडीचं पाणी आम्हाला आता पाऊस कमी झालाय आम्हाला, पण पाऊस कॅनल गेल्यामुळं, हा कॅनलचं पाणी सोडल्यामुळं, पावसाचं पाण्यामुळं आमचं आता धरणं फुल आहेत गावामध्ये, त्यामुळे काय अडचण नाही, कारण रामराजांच्यामुळं ते आम्हाला मोठा फायदा झालेला आहे गावासाठी.
बर, त्यामुळे दीपक चव्हाण पुन्हा आमदार.
हो, चौथ्यांदा दीपक चव्हाण.
भैया, तरुण म्हणून काय वाटतं, अं, तालुक्यातलं राजकारण किंवा महाराष्ट्रातलं राजकारण जे सुरू आहे त्याबद्दल एक तरुण मतदार म्हणून काय वाटतं?
शंभर टक्के आमदार दीपक चव्हाण साहेबच येणार आहेत. सामान्य माणूस एकदम, कोणी जरी फोन केला ना तरी फोन नाही उचलला तरी माघारी करणार, समस्या लोकांची सोडवणार. बावीस तेवीस बंधारे झालेत गावात, रोडची पण कामं झालीत, शाळा डिजिटल केले, सभा मंडप आले ती. अजून काय ह्याच्यापेक्षा अजून आता पाच वर्षांनी आले ना तर अजून आधी चांगली चांगली कामं होते.
राज्यात महाविकास आघाडीचे सरकार पाहिजे की महायुती?
महाविकास आघाडीच पाहिजे.
काय काय बदल काय होईल त्यामुळे?
बदल होईल ना. आता तुम्ही गॅस सिलेंडर बघा, गॅस सिलेंडर एवढं महाग केले ती, जीएसटी लावलाय. आता हे टोल नाका म्हणते, इथं पण टोल नाका करायचे, काय करायचे सगळं, म्हणजे अं, धुळीच राजकारण केले यांनी. काय तर बदल हवा. एवढ्या वर्षात केंद्रात तुम्ही तर म्हणतो महाविकास आघाडीत ही पाहिजे होती एनडीए, हे तुम्ही भाजपचं आणलं या, त्याच्यामुळे काय आता सगळं बदलच पाहिजे. आणि शंभर नाही दोनशे टक्के येणार आमदार साहेब.
महाविकास आघाडी जर सरकार आलं तर तरुण म्हणून काय अपेक्षा आहे की अं, हे बदल घडावे?
रोजगार निर्मिती आणतील. आता म्हणले रोजगार निर्मिती आणतो, अजून आणली नाही रोजगार निर्मिती, अजून शंभर टक्के रोजगार निर्मिती आणते. आणि आपले आमदार साहेब म्हणा कधी जरी फोन केला त्यांना, रात्री जरी फोन केला तरी बिनधास्त फोन उचलतात ते, समस्या लोकांनी सोडवते ती, गावागावात येऊन भेटते ती. दुसरा आमदार साहेब आले तर येतेत का नाही काय माहित. हो, रोजगार गुजरातलाच चालले सगळं.
बर,
अजून काय अपेक्षा पाहिजे? शंभर टक्के येणारच ते, चौकार यंदा मारणारच.
चौकार आपण पुढे आणखी येऊया. नमस्कार.
नमस्कार.
चौकार का षटकार?
चौकार होणार.
बर, कसं काय?
एक नंबर माणूस आहे, सामान्य माणसातला माणूस आहे.
बर बर
कुठलीही कामं असू का, कुठलीही अडचण असू दे, आमच्या दत्ताबापू अनपट झेडपी सदस्य माझे आहेत ना, त्यांनी कितीच कामं आमदार साहेबांनी मागितली, नाकार दिलाच नाही बापूंच्या कामाला.
हम्म.
आता दोन मोठं पूल झालं गावचं, सात रस्तं एक नंबर सात रस्तं बनवल्यात.
बर बर
कुठलं पाणी पाण्या पाण्याचं समस्या असो, कशाची समस्या असो, बापूंनी शब्द टाकला आणि त्यांनी नाकारला असा नाहीच, कुठला शब्द असा झाला नाही.
बर. आता आमदार होतील चौथ्यांदा.
एकशे एक टक्का होणार.
काय करता तुम्ही?
शेती करतो.
किती करा?
हे दहा एकर आहे.
बर. काय आहे शेतात?
अं, शेतात आता कांदा आहे, तंबाटी होती, मिरची आहे, ऊस आहे, पण काय परवडत नाही शेतीत.
बर बर
अठरा टक्के जी एस टीने जाम केलंय.
बर. दोन हजार दिलेत की मग?
आ, दोन हजार काय, आमचं एक लाखाचं खताचं अठरा अठरा हजार घेतात आणि दोन हजार देतात, सोळा हजार उलट त्यांच्याकडेच राहतात आमचं.
बर.
आण- आणखीन काय हो तुम्हाला सांगू, लय
त्यामुळं आता महाविकास आघाडी सरकार पाहिजे राज्यात.
एकशे टक्का पाहिजे महाविकास आघाडी सरकार.
महाविकास आघाडीचं सरकार राज्यात पाहिजे असं म्हणणं आहे त्यांचं. आपण आणखी पुढे येऊया. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, निलेश अनपट.
बर. काय करता?
मी शेती.
किती करा?
तीन एकर.
तरुण शेतकरी दिसताय, काय आहे शेतात?
शेतात आता सध्या कांदा होता, पण अं, पावसाने साथ दिली नाही, त्यामुळं संपला.
शेतमालाला हमी भाव नसल्यामुळे तरुणाईचा शेतीकडे झुकण्याचा कल कमी आहे. काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
तर तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदा साली जाहीरनाम्यात बी जे पीनं सांगितलं होतं, स्वामीनाथन आयोग त्यांनी स्थापन केला होता.
बर.
तर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी आम्ही प- लागू करू, शेतमालाच्या उत्पादन खर्चाच्या अडीच पट तुम्हाला शेतकऱ्यांना आम्ही हे करू, भाव देऊ आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू.
हम्म. बर.
दोन हजार चौदा सालची गोष्ट आहे ही, दोन हजार चोवीस आलं, आजही शेतकऱ्यांना उत्पादन खर्चा एवढाच भाव मिळतो.
बर.
बीजेपी सरकार आल्यापासून शेतकऱ्यांच्या कुठल्याच परिस्थितीत सुधारणा झालेली नाही.
आता ते तुमचे जे इथले आमदार आहेत दीपकराव चव्हाण, गेली पंधरा वर्ष झालं तुमचं लोकप्रतिनिधित्व करतात विधानसभेत, त्यांनी काय काय विकास कामं तुमच्या भागात केली?
तर मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर अ, रामराजेंच्या माध्यमातून दीपक चव्हाण साहेब असतील किंवा राजेगट, संपूर्ण राजेगट असेल, त्यांच्या माध्यमातून गेल्या एक दहा वर्षामध्ये कमिन्ससारखी मल्टीनॅशनल कंपनी आली.
हम्म.
सध्या महिंद्रा अँड महिंद्राचं काम चालू आहे. गोविंद खूप मोठी देशात गोविंदला अ, दुसऱ्या क्रमांकाचा अवॉर्ड मिळाला आहे. तिथंही तालुक्यातील खूप सारे अ, तरुण अ, कामाला आहेत. आज ल- विरोधक विचारतात की अ, पाणी नाही, पाणी नाही. आज तुम्ही जिथं उभा आहे तिथून साधारण वीस किलोमीटरच्या रेडियसमध्ये चार साखर कारखाने आहेत आणि त्यांचे अ, क्रशिंग दहा हजाराच्या आसपास पोहोचलेलं आहे. मग विरोधक जो आहे तो कुठल्या बेसिसवर म्हणतोय की अं, रामराजेंनी पाणी आणलं नाही, आणि जे रामराजेंनी कामं केली त्यांचा त्या कामांचं श्रेय घेण्याचं काम हे विरोधक करतात सध्या.
बर.
आणि दुसरीकडे रामराजेंचा स्वभाव असा आहे की पाठीमागं ज्यावेळेस डोंबलकवडीचं काम के त्यांनी केलं त्यावेळेस उपाळव्याच्या कार्यक्रमामध्ये जे तिथले प्रकल्पग्रस्त होते, अं, कुठले डोंबलकवडीचे प्रकल्पग्रस्त होते, त्यांना म्हणजे तिथल्या लोकांचा संपूर्ण पोशाखांनी त्यांनी उपाळव्यात अं, हे केलं होतं, त्यांचा सत्कार केला होता.
हम्म. बर.
म्हणजे त्या कामाचं श्रेय रामराजांनी त्या लोकांना दिलं, प्रकल्पग्रस्तांना दिलं, आणि आज त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय हे इतर विरोधक घेत आहेत. म्हणजे आज आहे ना अं, तालुक्यामध्ये अं, विचार म्हणजे अं, व्यवस्थित चाललेलं नाही. एक सामाजिक बांधिलकी जी राजेगटाने जपली त्याच्यावर कुठेतरी विरोधक घाला घालायचं काम करतात.
बर का, परवा जी सभा झाली त्या सभेमध्ये अजितदादांनी रामराजेंवरती सडकून टीका केली, त्याबद्दल एक त्यांचा कार्यकर्ता किंवा एक तरुण म्हणून काय तुमचं म्हणणं?
आता ajit pawar कालच्याच अं, अं, भाषणाकडे न बघता मी गेले दहा वर्ष अजितदादांवर म्हणजे अं, हे करायचं झालं तर बारामतीचा विकास होतोय आणि बाकीच्या आजूबाजूच्या तालुक्यांचा विकास का होत नाही, ह्याच्यावर मी सामान्यतः विचार जरी केला ना तरी आज ते नाही म्हटलं तरी दहा पंधरा वर्ष सत्तेत आहेत, त्यांनी बारामतीला किती निधी दिला मी हे आत्ताच बघत नाही, दहा वर्षापूर्वीपासून मी बघत आलोय. निधी देण्याच्या बाबतीत बारामती हे चार तालुके एका बाजूला आणि बारामतीला देणारा निधी एका बाजूला, अशा पद्धतीने जर निधी देणार असेल तर बारामतीचा विकास होणारच. phaltanचा विकास का नाही झाला तर निधीची कमतरता ह्या त्या गोष्टी असतातच.
बर, अं, महाविकास आघाडीचं सरकार जर समजा भविष्यात महाराष्ट्रात आलं तर काय अपेक्षा आहे त्या सरकारकडून?
शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना पहिल्यांदा म्हणजे वीज बिल माफ केली पाहिजे, दुसरी गोष्ट शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली पाहिजे, आणि तिसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना हा अं, एक अं, शेतकरी हा कष्टाळू माणूस आहे, त्यांना एक विम्याची गरज आहे जो की गव्हर्नमेंटनं संपूर्णपणे मोफत दिला पाहिजे. मग तो अं, ह्याचा विमा असो, अं, जीवन विमा असो किंवा मेडिक्लेम असो, ह्या अपेक्षा आहेत माझ्या.
दीपक चव्हाण आमदार होतील
शंभर टक्के, खूप जास्त, पाठीमागच्या पेक्षा जास्त मतांनी निवडून येईल.
पाठीमागच्या पेक्षा जास्त मतांनी निवडून येतील असं म्हणणं आहे. आपण थोडं पुढे जाऊया आणखी. आपल्यासोबत अं, स्थानिक सासवडकर आहेत, ज्येष्ठ मंडळी पण दिसतात, आपण त्यांना विचारूया. मामा राम राम.
राम राम.
किती वय आहे तुमचं?
आहे की सत्तर.
किती इलेक्शन बघितले आतापर्यंत?
भरपूर बघितली.
भरपूर. काय वाटतं पहिलं इलेक्शन आणि आताच इलेक्शन काय बदल त्यात नेते पुढारी मंडळी काय बदल झाला?
बदल भरपूर बदल आहे. बदल म्हणजे आमचा विकास चांगला झाला ह्या मा- माणसामुळे, अं, पा- पवारांमुळे.
हम्म. कोणामुळं? sharad pawar.
हा, शरद पवारांमुळे.
अं, ब- पुतण्यानं त्यांना पक्ष फोडला की त्यांचा?
त्यांनी चोरी केली पुतण्यांनी.
हम्म. बर.
म्हणजे आम्ही काय चोरीच्या मागे जात नाही, ती चोरीच्या मागे दोरीत त्यांच्या जाणार का ते भिकारीच होणार.
बर. बर.
पवार साहेबाचं चिन्ह काय आता?
पवार साहेबांची चिन्ह तुतारी.
तुतारी.
हा, तुतारी मतदान द्या.
तुतारीलाच का मत? तुतारीलाच मत म्हणतात. पवार साहेबांची कट्टर माणसं आहे ती.
अहो, आमचे पन्नास पन्नास हजार रुपये.
नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार, रवींद्र अनपट.
इथलंच दिसतंय.
हो, इथलाच.
बर, तुमचे जे आमदार आहेत दीपकराव चव्हाण, गेली पंधरा वर्ष झालं आमदार आहेत, काय वाटतं काय काय विकास कामं झाले ते बघा?
विकास कामं भरपूर झाले ते जिल्हा परिषद गटात पूर्ण झालेले आणि बांधारे म्हणा, रस्ते म्हणा, आणखीन अं, सभामंडप म्हणा, भरपूर वर्षाला चार काम येते.
बर बर,
असे बा त्यांच्या आता तर गावात एकही काम शिल्लक राहील.
मग आता आमदार होतील काय दीपक?
शंभर टक्के होणार.
शंभर टक्के म्हणतात दीपक चव्हाण आमदार.
दीपक चव्हाण, तुतारी.
तुतारी हा बरं,
तुतारी. दीपक चव्हाण यांनी भरपूर कामं केले ते.
काय काय काम केले तुमच्या आमदारांनी?
आमच्या आमदारांनी कामं अशी केली की अं, वड्याला बंधारा, ही तुम्हाला सांगायचं सभा मंडप, गावात भरपूर कामं केलेली आहेत.
बर, पाण्याचा प्रश्न कसा आहे तुमचा?
पाण्याचा प्रश्न त्यांनी अं, दोन तीन विहिरी किंमत चांगले राबवले ते आपले.
बर.
परत कॅनलवर एक अं, आणली किम, ती बी चांगली राबवली.
बर, मग त्याला चौथ्यांदा आमदार शंभर टक्के आमदार होणार म्हणते चौथ्यात.
आमदार होणार शंभर टक्के.
काका राम राम.
हा, नमस्कार सर.
काय म्हणता, काय कसं आहे वातावरण phaltan मध्ये? तिरंगी लढत आहे, कोणाची हवा आहे जास्त?
दीपक चव्हाण.
का बरं?
माणूसच चांगला आहे. तर ही बघा मंदिर गावात समधी कशी केले ते, रस्ता डांबरीकरण समजा एका एक पाणी बिणी आम्हाला फुलं आहे.
बर बर बर,
हा, शेती ऊस बीस लागल्यात माळांना, त्यामुळे मस्त आहे.
पहिलं पाण्याचा ड्राय भाग होता हा.
ड्राय बाग होता, माळच होतो, कुसाळ येत होता, आता बागाच झाले समजा.
बर, ऊस ऊस क्षेत्र वाढलंय आता.
दत्ता बापू रामराजे दत्ता बापू जे आमचे कार्यकर्ते, मोठा कार्यकर्ते दत्ता बापूंच्यामुळे ही समजा सासवडला पुण्य आहे पाण्याची ह्याची.
बर, नीरा देवघरचं पाणी खा माझे खासदार म्हणतात मी आणले.
ते आता ते म्हणणारच की कोणी काय कसं म्हणतं की कोणी सांगतंय का खरं?
बर, ही महायुतीचं सरकार चांगलं आहे का महाविकास आघाडीचं येणारं सरकार काय वाटतं? म्हणजे सध्याचं सरकार काय आहे, कसं आहे?
अहो, भाजपने आमचं रेग्युलर पन्नास पन्नास हजार भरत होतो, ते आम्हाला पन्नास दिलंच नाही, तर मग कसं यांना चांगलं म्हणाय सांगा बरं, सांगा की तुम्ही.
कर्जमाफी
स्वसाठी हा कर्जमा कर्जमाफी नाहीच नाही, पण पन्नास हजार बी दिलं नाही त्यांनी, काय करायचं? असं आहे ना, बदलच होणार.
बदललं पाहिजे का सर?
नाही नाही, दीपक चव्हाणच येणार. बदल राज्यात बदलच होणार की.
राज्यात काय वाटतंय? महाविकास आघाडी सरकार येणार.
हा, पवार साहेबांची सीटच लागणार, उद्धव ठाकरे.
पवार साहेबांची जास्त सीट लागणार म्हणते उद्धव ठाकरे, पवार साहेब.
हो हो, महाविकास आघाडी सरकार येण्याची शक्यता आहे.
काय तरुण म्हणून काय वाटतंय,
काय विकास अं, विकास झालाय.
झालाय का विकास तुमच्या भागात?
दीपक चव्हाणांनी चांगला प्र- विकास केलेला आहे ह्या भागाचा.
काय करता तुम्ही?
मी सरपंच आहे.
सरपंच आहेत का?
हम्म.
बर बर बरं, गावात आतापर्यंत तुमच्या कार्यकाळात काय काय विकास कामं झालेली आहेत?
झाली की रस्त्याची कामं झाली, सभा मंडप झालं, पुलाची कामं चालली आहेत.
बर बर
इथं आता घाडगेवाडी सासवड रोड चाललाय, काळाचा रोड चाललाय, इथं पुलाचं काम चाललंय.
बर.
क- सालपेचं रोडचं काम चालू आहे, भोरकरवाडीचा पूल झालाय, तरडगावचा पूल झालाय, कामं झालेत.
अजून अशी काय काम आहे ती जी तुम्हाला मार्गी लावायची आहे की तुमचे ते पुढच्या काळात होणार आहेत, असं काय वाटतं तुम्हाला?
अजून अं, रस्त्याचे ह्याचे भरपूर कामं आहेत ते शिल्लक.
हम्म, हम्म.
अं, अजून बरंच अं, पाण्याची योजना काय राबवायच्यात मोठ्या प्रमाणात.
बर.
असे बरीचशी मोठी मोठी कामं अजून करायची आहेत, पण ती दीपक चव्हाण रामराजेंच्या मार्फतच होऊ शकतात.
होऊ शकतं.
कारण अं, काय आहे, एकशे तीस गावं आहेत तालुक्यात, त्यातल्या एकशे पंचवीस ग्रामपंचायती रामराजेंच्याच आहेत आणि सोसायटीचं सगळ्या सोसायटी त्यांच्या ताब्यात आहेत.
हम्म.
त्यामुळं कोणा सत्ता येईल ही सगळ्यालाच माहिती आहे. म्हणजे जनता कोणाच्या सरपंच चेअरमन यांच्याच मागं असते ना, असे त्यामुळं ग्रामीण लेवलला.
ग- ग्रामीण लेवलला
त्यामुळं क- असं काय होणार नाही. दीपक चव्हाण आमदार होणार, पन्नास हजाराच्या आसपास होतील.
आमदार होणार,
दिगंबर आगवणे दोन नंबर आणि भाजप तीन नंबरला जाईल.
तीन नंबरला जाईल भाजप. मामा तीन नंबरला जाईल म्हणते भाजप.
काय काय जाईल ते आपल्याला तेवीस तारखेला कळेलच.
बर.
पण मी एक सेवानिवृत्त राज्य कर्मचारी आहे आणि आमचे आधारस्तंभ वटवृक्ष शरद पवार, चंद्र पवार यांनी शासकीय कर्मचाऱ्यासाठी केंद्राप्रमाणे महागाई भत्ता, केंद्राप्रमाणे जो काही लाभ असेल तो राज्य कर्मचाऱ्यांना त्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यान हा निर्णय घेतला, तो आज तागायत आमच्यासाठी पुरून उरलेला आहे.
बर बर बर. बर.
म्हणजे आम्ही शरदचंद्र पवार साहेबांना कदापिही जो विसरू शकत नाही, वरदानासारखा आहे आणि आजही तो आम्हाला लाभदायक आहे.
त्यांचा तो निर्णय वरदानासारखा आहे.
आत्ताच्याही शासनाला त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी करावी लागते, इतके त्यांनी ते बांधून ठेवलेलं आहे.
बर.
राहता राहिला प्रश्न तालुक्याचा किंवा ह्याचा, आजपर्यंत महाराज साहेब ramraje Naik Nimbalkar, दीपक चव्हाण हे जी राजेगट जे आहे या phaltan तालुक्यामध्ये वर्चस्व आहे.
हम्म.
वर्चस्व असून त्यांनी प्रत्येक खेडेगावामध्ये पिण्याच्या पाण्याची, आज काल मागच्या वेळेला दुष्काळ झाला, पिण्याच्या पाण्याचे टँकर पहिल्यांदा सासवडला स्टार्ट चालू झाले. म्हणजे जनतेच्या मूलभूत गरजा ज्या आहेत आणि त्यांची जी नस आहे ती नस या गटाला माहि-, संपूर्णपणे माहीत आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं यांचं आणि पवार साहेबांचा जो कोणी उमेदवार असेल, आज दीपक चव्हाण साहेब आहेत मान्य आहे, पण दीपक चव्हाण साहेबांच्या जागेवर आणखीन जरी दुसरा कोणी असेल तरी आमचं मत हे पवार साहेबांच्या उमेदवाराला डोळे झाकून आहे आणि महायुतीचंच सरकार येणार याच्यात काही वाद नाही.
द्वारालाच महाविकास आघाडी
महाविकास आघाडीचंच सरकार येणार याच्यामध्ये काही वाद नाही आहे. आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेस या तिन्हीचंच सरकार बनणार याच्यात तीळ मात्र शंका नाही.
या तिन्हीच सरकार बनणार, ते मात्र शंका नाही.
काय लागले पायाला?
हे पायाला शॅफ्टिंग झालं.
हं?
शॅफ्टिंग.
काय वाटतं तुमच्या ता भागात, तुमच्या गावात इथले जे आमदार आहेत ते त्यांनी क- विकास काम केले ते का?
चांगले गेले.
बर.
आमच्या गावची दत्ताबापू अनपट यांनी भरपूर कामं गावात दिली.
हं. भरपूर काम.
पुलाची कामं झाली, रस्त्याची कामं झाली, पुन्हा गट.